हॅलो, हाय, नमस्ते. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, आनंदाचा आणि मजेशीर जाऊ देत. तर आत्ता आहे दुपारची वेळ आणि शाळेत काहीतरी प्रोग्राम आहे, त्यामुळे तिथला आवाज येतोय बहुतेक, कदाचित तुम्हाला पण येत असेल, त्यामुळे थोडंसं समजून घ्या. तर 2 दिवसानंतर एक फंक्शन आहे, त्या फंक्शनसाठी जाणार आहे आम्ही. म्हणजे घरातलाच कार्यक्रम आहे. मग कार्यक्रम काय आहे ते सगळं तुम्हाला ब्लॉगमध्ये पाहायला भेटेलच, आत्ताच काय मी सांगणार नाही, पण त्या अगोदर जराशी तयारी करायची. म्हटलं एवढं छान असं म्हणजे फंक्शन असणार आहे आणि आपण पण थोडंफार तयार झालं पाहिजे, त्यासाठी म्हटलं आज फेशियल करावं, वेळात वेळ काढून फेशियल करायचंच आहे. मग पटपट आवरली कामं वगैरे सगळी आणि फेशियल करण्यासाठी माझ्याकडे आहे फेशियलचं kit, 24K gold facial kit.
मध्यंतरी जेव्हा मी पुण्याला गेले होते तेव्हा तिथून मी हे फेशियल किट आणलं होतं आणि खरंच याचा मला खूप चांगला फायदा होतो.
तर याने मी फेशियल करणार आहे. बाहेर जर फेशियल करायचं म्हटलं तर खर्च येतो, त्यापेक्षा म्हटलं घरच्या घरी आपण फेशियल करावं, पैशाची पण बचत, वेळेची पण बचत, सगळीच बचत. तर चला, फक्त 5 मिनिटाचा व्हिडिओ असेल कदाचित, जास्त काय मोठा व्हिडिओ नाही बनवणार, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर पहिली स्टेप करायचं आहे क्लिन्झर, असं आहे आतमधून, थोडंसं हातावरती घेतलं आहे काढून. चेहरा अगोदर मी स्वच्छ धुतलेला आहे व्यवस्थित असा. या अगोदर सुद्धा मी फेशियल कसं करायचं एकदम डीपमध्ये दाखवलेलं आहे, व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. टिकली काढायची विसरली. तर एक 2-3 मिनिट मसाज करायचा आहे व्यवस्थित असा. एक 2-3 मिनिट चांगला व्यवस्थित असा मसाज केलेला आहे. तर थंड पाण्याने आता मी चेहरा धुते अगोदर. पहिली स्टेप झाल्यानंतर आता दुसरी स्टेप आहे स्क्रब करायचं आहे.
व्हिडिओच्या शेवटी बघा एंड स्क्रीनला आणखीन एक दोन व्हिडिओज तुम्हाला पाहायला भेटतील. त्याच्यामध्ये एकदम डिटेलमध्ये व्यवस्थित असं मी सांगितलेलं आहे की कसं करायचं ते. थोडंसं हातावरती घेऊन पहा, जास्ती करून आपल्या नाकावरती, म्हणजे पूर्ण चेहऱ्याला लावलं तरी चालेल, पण शक्यतो जास्ती करून आपल्या इथं ब्लॅक हेड्स असतात नाकाला, व्हाईट हेड्स, ब्लॅक हेड्स इथं पण असतात. अगोदर इथं लावते आणि फोरहेडला इथं पण असतात कपाळावरती. व्यवस्थित मसाज करायचा आहे. जास्त करून या साईडला बघा असतात नाकाच्या, आणि नंतर मग पूर्ण चेहऱ्यावरती लावायचं आहे. स्क्रब लावल्यानंतर एक 5 मिनिट आपल्याला मसाज करायचा आहे. आणि जरी हे आपल्याला वाटलं की सुकायला लागले तर थोडंसं पाणी लावलं तरी चालतं.
व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे इथे थोडासा व्हिडिओ मी पळवते अधूनमधून.
स्क्रब केल्यानंतर एक 5 मिनिट चांगला मसाज केला आणि नंतर मग चेहरा थंड पाण्याने धुतलाय. काय होतं की व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळे सगळं डिटेलमध्ये नाही दाखवत, फक्त जे काही महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ना फेशियलमधले ते तेवढे तुमच्याबरोबर शेअर करते. बाकी ते पूर्ण 5 मिनिट मसाज वगैरे केलेला ते थोडंसं स्किप करते मी, व्हिडिओ मोठा होऊ नये यासाठी. तर इथे एक ग्लासभर पाणी मी उकळत ठेवलं आहे. पाणी उकळायला लागलं की वाफ घेणार आहे. पाणी गरम करून आणले आणि वाफ कशी घ्यायची या अगोदरसुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की 2 प्रकारे आपण घेऊ शकतो. तर पहिला प्रकार दाखवते अगोदर. आणि वाफ घेताना <laughs> एकदम काळजीपूर्वक घ्यायची, नाही तर पाणी भाजायचं चेहऱ्यावरती. आणि दुसरी स्टेप अशी पण आपण वाफ घेऊ शकतो. आणि एखादा कॉटनचा रुमाल गरम पाण्यामध्ये डिप करायचा आणि नंतर असा पिळून घ्यायचा थोडासा. आणि पाणी जास्तही गरम करू नका, नाहीतर भाजण्याची शक्यता असते. आणि असा गरम रुमाल चेहऱ्यावरती असं ठेवायचा, एक दोन मिनिट ठेवायचा.
एकदम मस्त वाफ घेऊन होती अशी, बरं वाटतं एकदम चेहऱ्याला पण. एक दोन वेळा तरी असं करायचं. मला तर हीच पद्धत म्हणजे सोपी वाटते, रुमाल असं ठेवून चेहऱ्यावरती, म्हणजे गरम रुमाल असं चेहऱ्यावरती ठेवून. चेहऱ्यात बघा थोडासा तरी फरक जाणवत असेल. आणि फेशियल किती दिवसातून केलं पाहिजे, त्याचे फायदे काय होतात, हे सगळं सगळं व्हिडिओमध्ये सांगणार आहे मी, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता तिसरी स्टेप करायची. तिसरी स्टेप आहे मसाज क्रीम. एकदम सहज सोप्या पद्धतीने घरच्या घरीसुद्धा आपण पार्लरसारखं फेशियल करू शकतो. फक्त काय होतं की आपल्याला माहिती नसतं की कसं फेशियल करायचं किंवा कोणकोणत्या क्रीम वगैरे वापरायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप स्वस्तात होतं, कमी खर्चामध्ये. ही क्रीम लावून सुद्धा 3 ते 4 मिनिट मसाज करायचं आहे.
मसाज करताना सुद्धा कशा पद्धतीने केला पाहिजे जेणेकरून आपल्या चेहऱ्याची जी स्किन एकदम लूज पडलेली असते ती टाईट होईल, अशा पद्धतीने व्यवस्थित असा मसाज करायचा आहे. इथे व्हिडिओ मी थोडासा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे. आणि मसाज करून झाल्यानंतर चेहरा स्वच्छ असा थंड पाण्याने धुतला आहे, म्हणजे नुसता पाण्याने चेहरा धुवायचा आहे.
तर चौथी स्टेप आहे मसाज जेल. खूप छान आहे आतमधून बघा, मस्त एकदम. तर हे लावून व्यवस्थित चांगला असा 10 मिनिट मसाज करायचा आहे. बघा चेहऱ्यावरती ग्लो आल्यासारखं दिसतंय जरासं. सगळ्यात शेवटची आणि पाचवी स्टेप आहे फेस पॅक लावायचा आहे. आणि फेस पॅक बघा शक्यतो ब्रशने लावतात किंवा ज्यांच्याकडे ब्रश नाही त्याने असं बोटाच्या साहाय्याने जरी लावलं तरी चालतं. असं बोटावरती घ्यायचं थोडंसं पसरून आणि व्यवस्थित असं एकदम ब्रशने जसं लावतो तसं लावायचं. जास्त पण डोळ्याच्या साईडला नाही लावायचं.
पूर्ण चेहऱ्यावरती असं लावायचं आहे. आता मी ब्रशचा यूज नाही करत, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये केला होता. असं बोटाच्या साह्यानेच लावून दाखवते तुम्हाला, कारण काय होतं, समजा एखाद्याकडे जर ब्रश नसेल तर असं बोटाच्या साह्याने पण आपण व्यवस्थित लावू शकतो. त्यामुळे आज मी असंच लावून दाखवणार आहे.
माझा एक छोटासा आणि चांगला प्रयत्न म्हणजे माझ्या या चॅनलमार्फत तुम्हाला थोडंसं तरी काही ना काहीतरी चांगलं शिकता यावं, हाच माझा या चॅनलमागचा उद्देश आहे. आणि खरंच माझ्या प्रयत्नांनासुद्धा एक ना एक दिवस तरी खूप यश परमेश्वर देईल अशी मी आशा करते.
फेस पॅक मात्र जर आपणाला जास्त वेळ ठेवायचा आहे, 10 ते 12 मिनिट किंवा 15 मिनटं ठेवला तरी चालतो.
आणि या माझ्या प्रयत्नासोबतच मला तुमच्या पण सपोर्टची खरंच खूप गरज आहे, तर प्लीज सपोर्ट करा आपला चॅनल पुढे नेण्यासाठी.
एकदम छान असं फेशियल झालेलं आहे. फेशियल केल्यानंतर बघा चेहऱ्यावरती थोडासा तरी ग्लो आल्यासारखं तुम्हाला जाणवत असेल. एकदम आपली स्किन अशी ग्लोईंग होते. त्यानंतर चेहऱ्यावरती म्हणजे काय होतं बघा, आपलं वय जसं जसं वाढत जातं, शक्यतो 30 वयानंतर चेहऱ्यावरती हळूहळू थोड्या थोड्या सुरकुत्या किंवा आपली स्किन जी आहे ती अशी लूज पडत जाते. मग त्याला एक टाईटपणा येण्यासाठी फेशियल करतात आणि चेहऱ्यावरती ग्लो पण येतो फेशियल केल्यानंतर. आणि महिन्यातून एकदा तरी फेशियल केलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, फेशियल केल्यानंतर लगेचच साबणाने वगैरे चेहरा अजिबात नाही धुवायचा. एक 24 तासानंतर तुम्ही साबण यूज करू शकता. नुसता असं पाण्याने चेहरा धुवायचा एक 24 तास तरी. आणि मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवरती बघा छान छान अशा वेगवेगळ्या प्रकारचे हेअरस्टाईलसुद्धा मी शेअर करत असते. त्यानंतर मेकअपचे व्हिडिओज आणि माझे व्लॉगसुद्धा खूप छान असतात, पाहिले नसतील तर नक्की पहा. आणि चॅनलवरती जर कोणी नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप महत्त्वाचा असतो. आणि आत्ता कुठे माझा चॅनल अजून नवीनच आहे, जास्त दिवस पण काय झालेले नाही आहेत, तर चॅनल आपला पुढे नेण्यासाठी सपोर्ट करा. मला तुमच्या सपोर्टची पण खूप गरज आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटद्वारे नक्की कळवा. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा ब्लॉगसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.